डॉक्टर अमोल रामसिंग कोल्हे हे शिरूर मतदारसंघातून खासदार म्हणून आता निवडून आले. त्यांची ही दुसरी हॅट्रिक आहे. यावेळेस दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीसला त्यांची ही दुसरी टर्म आहे लोकसभेची. यापूर्वी दोन हजार नऊला शिवाजी आढळराव पाटील होते आणि दोन हजार चौदाला शिवाजी आढळराव पाटील हेच खासदार होते आणि तेच खासदार दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदाचे या अमोल कोल्हेच्या विरोधात यावेळेस उभे होते आणि खूप प्रमाणामध्ये प्रचार तरी फार मोठा केलेला होता. तर दोन हजार चोवीसला च्या निवडणुकीमध्ये आताच्या अमोल रामसिंग कोल्हे यांना सहा लाख अठ्ठ्याण्णव हजार सहाशे ब्याण्णव इतकी मतं मिळाली आणि शिवाजी आढळराव यांना पाच लाख सत्तावन्न हजार सातशे एक्केचाळीस इतकी मतं मिळाली आणि कोल्हे हे एक लाख चाळीस हजार नऊशे एकावन्न मतांनी विजय झाला. आता ह्या लढाया कशा झाल्या हे बघा. त्यानंतर दोन हजार एकोणीसला अमोल रामसिंग कोल्हे यांना सहा लाख पस्तीस हजार आठशे तीस मतं मिळाली आणि शिवाजीराव आढळराव यांना पाच लाख सत्याहत्तर हजार तीनशे सत्तेचाळीस मतं मिळाली. त्यावेळेस अमोल कोल्हे हे अठ्ठावन्न हजार चारशे त्र्याऐंशी मतांनी विजयी झाले. तत्पूर्वी दोन हजार चौदाला शिवाजी आढळराव यांना सहा लाख त्रेचाळीस हजार चारशे पंधरा मतं मिळाली आणि देवदत्त निकम त्यावेळेस आंबेगावचे होते, त्यांना तीन लाख एक्केचाळीस हजार सहाशे एक मतं मिळाली. उमेदवार त्यांच्याबरोबर काय चांगला नव्हता आणि ते तसंच तीन लाख एक हजार आठशे चौदा मतांनी ते आढळराव दोन हजार चौदाला निवडून आले आणि दोन हजार नऊला शिवाजी आढळ आढळराव पाटील यांना चार लाख ब्याऐंशी हजार पाचशे त्रेसष्ट मतं मिळाली आणि त्यांच्या विरोधात उभे असलेल्या विलास विठोबा लांडे यांना तीन लाख तीन हजार नऊशे ब्याण्णव मतं मिळाली आणि एक लाख अठ्ठ्याहत्तर हजार सहाशे अठरा सहाशे अकरा मतांनी आढळराव विजयी झाले. आणि त्याच आढळरावला आता वाजलं वाटलं होतं की आम्ही परत फार मोठ्याच्या फा फरकाने निवडून येऊ, पण तसं काही यावेळेस घडलं नाहीये. यावेळेस अमो कोल्हे अमोल कोल्हे यांनी बाजी मारली आणि ते निवडून आले. अमोल कोल्हे हे नारायणगाव त्यांचं गाव आहे, तेथे राहतात नारायणगावमध्ये. त्यांचा जन्म अठरा सप्टेंबर एकोणीसशे ऐंशीला झाला. त्रेचाळीस वर्षे वय आहे त्यांचं.
अश्विनी अमोल कोल्हे यांच्याशी त्यांचा दोन हजार सातला विवाह झाला. मुले आद्य कोल्हे आणि रुद्र कोल्हे हे त्यांची मुलं आहेत. आणि त्यांचं शिक्षण आठवीपर्यंत नारायणगावला झालं आणि त्यानंतर बारावीपर्यंत, दहावी बारावी ते आपटे प्रशाला सायन्समधून गुणवत्ता यादीत आले. दहावीला बी गुणवत्ता गुणवत्ता यादीत आले आणि बारावीला पण गुणवत्ता यादीत आले आपटे प्रशालेमधून. नंतर एम बी बी ही जी पदवी आहे त्यांनी सेठ गोवर्धनदास सुंदरदास महाविद्यालय मुंबई येथून मिळाली. त्यांच्या पत्नी डॉक्टर अश्विनी या वैद्यकीय महाविद्यालयामध्ये प्राध्यापक आहेत. आता यांना एक छंद होता, कशाचा? अभिनेता अभिनेता होण्याचा, समाजकार्य. मग त्यासाठी त्यांनी स्वतःचं घर विकून स्वराज्य रक्षक संभाजी या मालिकेची निर्मिती केली होती. तत्पूर्वी यांचं एक अभिनेता, डॉक्टर, नेता असं त्यांचं एक भाग आहे. त्यांनी अधुरी एक कहाणी, या गोजीरवाण्या घरात, राजा शिवछत्रपती, स्वराज्य रक्षक शिंबाजी संभाजी अशा मालिकेमध्ये काम केलेलं आहे. आता या मतदारसंघामध्ये जुन्नरमधून आमदार अतुल वल्लभ बे बेनके हे एन सी पीचे होते. त्यानंतर आंबेगावमधून आमदार दिलीप वळसे पाटील हे एन सी पीचे होते. खेड आळंदी मतदारसंघातून दिलीप मोहिते पाटील हे एन सी पीचे होते. त्यानंतर म्हणजे त्यांना मदत करणारे आमदार म्हणजे सर्व शिरूरला अशोकरावसाहेब पवार हे एन सी पीचे होते आणि भोसरीमध्ये महेश लांडगे आमदार हे बी जे पीचे होते आणि हडपसरचे चेतन विठ्ठलराव तुपे हे एन सी पीचे होते. तर आता या आमदारापैकी त्यांना कोणी किती मदत केली, कशा पद्धतीची निवडणुकीमध्ये केली केली हे काय संपूर्ण कळायला मार्ग नाही. परंतु या सर्व आमदारांनी त्यांना निश्चितच मदत केली असणार, कारण हे मताधिक्यावरून त्यांच्या एक लक्षात येतं, कारण हे दीड लाख मतांनी विजयी झालेले आहेत, जवळजवळ दीड लाख. आणि ते हे मताधिक्य तोडणं हे काही सोपं नाहीये. तर या आमदारांचं जे कार्य आहे किंवा तसं पाहिलं तर एकच म्हणत होते की शिरूरचे फक्त अशोकरावसाहेब पवार हे शरद पवार गटाचे आमदार आहेत आणि त्याच्या व्यतिरिक्त सर्व काही दुसरे आढळराव पाटलाचे आहेत. पण काय वस्तुस्थिती कशी होती आणि काय निवडणुकीत काय झालं, लोक काही बोलतात, लोक काही सांगतात, पण मतं किंवा कुणाला काय कशा पद्धतीने मिळाली हे तुम्हाला एक निवडणुकीच्या याच्यामधून समजून आलेलं आहे की कुणी काय चांगले कर्म केलं. त्यानंतर ह्या अमोल कोल्हे यांनी काही चित्रपटात काम केलेले आहे. दोन हजार चौदाला अरे आवाज कुणाचा ह्या चित्रपटात, दोन हजार दहाला आघात, दोन हजार दहाला ऑन ड्युटी चोवीस तास या कार्य चित्रपटात, दोन हजार सोळाला मराठी टायगर्स, दोन हजार नऊला मुलगा, दोन हजार तेराला रंगकर्मी, दोन हजार अकराला राजमाता जिजाऊ, दोन हजार चौदाला रमा माधव, दोन हजार बाराला साहेब आणि दोन हजार सतरा सतराला बोला अलख निरंजन असं काम केलेलं आहे. त्यानंतर दूरचित्रवाणी कार्यक्रमामध्ये Zee T V Marathi, Zee T V Marathi, Star Pravah, Colors याच्यामध्ये निवेदक, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज व संस्कार संस्कार पंडित या भूमिका त्यांनी केलेल्या आहेत. आता त्यांचं राजकीय जर दृष्टिकोनातून पाहिलं पाहिलं तर दोन हजार सोळाला ते शिवसेनेचे पुणे जिल्हा संपर्क प्रमुख म्हणून नेते होते. म्हणजे अगदीच काय राजकीय त्यांच्याकडं पाठीमागं बळ आहेच. दोन हजार चौदाच्या निवडणुकीत ते शिवसेनेचे स्टार प्रचारक म्हणूनही त्यांनी काम केलेले आहे. आणि दोन हजार एकोणीसला त्यांनी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला. एक मार्च दोन हजार एकोणीसला अजित पवार व धनंजय मुंडे यांच्या उपस्थितीत आणि दोन हजार एकोणीसला त्यांना लोकसभेचं तिकीट मिळालं आणि ते खासदार झाले. तर या पद्धतीने एक त्यांनी एक असंही काय केलं की मला या निवडणुकीत निवडून द्या, मी आता ह्या चित्रपटामध्ये, मालिकेमध्ये किंवा इतरत्र जे कामं करतो तर ते कामं करणे सोडून देईल, पण आता माझं मी संपूर्ण जे लक्ष आहे ते लोककल्याण किंवा लोकांच्या सुविधा सोयी त्यांच्यासाठी प्रयत्न करते, लोकांच्या अडीअडचणीला मदत करणे. त्यानंतर मतदारसंघामधील जे विकास असतात, विविध प्रकारचे विकास कामं असतात, ते कामं करण्यासाठी पूर्ण वेळ देईल असंही त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे एकंदरीत दृष्टिकोनातून विकास कामं कोणती असतात तर रस्ते, पाणी, शेतकऱ्याच्या समस्या, लाईट किंवा इतर ज्या बाबी असतील विविध प्रकारच्या, गावगाव खेडेगावच्या रस्त्याचा प्रश्न आहे, तर या सगळे प्रश्न सोडवण्यासाठी ते आता आपल्याला पूर्णपणे वेळ देणार आहेत. आमचं हे A T M new world channel हे हे जे चॅनल आहे हे संपूर्ण भारतात मराठी माणूस, संपूर्ण महाराष्ट्रात मराठी माणूस आणि इतरही जे मराठी बोलणारे जे लोक असतात त्या त्यांच्यासाठी हे प्रसारित केलेलं चॅनल आहे. आणि या चॅनलला लाखो लोक बघत असतात, लाखो सबस्क्राईब सबस्क्राईबर सबस्क्रायबर आहेत. त्यानंतर हे लाईक, शेअर आणि सबस्क्राईब या चॅनलला करा. या चॅनलला जास्तीत जास्त या चॅनलच्या माध्यमातून आम्ही आम्हाला एक चांगल्या पद्धतीची माहिती देत असतो आणि ती माहिती आपणापर्यंत पोहोचावी म्हणून आमचे सदोदित प्रयत्न असतात. म्हणून या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा.